दिंडोरी वृत्तांत न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. पालखेड बंधारा येथे आहार प्रदर्शनाचे मान्यवरांच्या हस्ते उद्घाटन. दिंडोरी तालुक्यातील पालखेड बंधारा येथील अंगणवाडीत पोषण अभियान अंतर्गत समुदाय आधारित आहार प्रदर्शन दोन हजार पंचवीसचे नुकतेच मान्यवरांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सामाजिक कार्यकर्ते बापू तात्या चव्हाण होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून सरपंच रेखा गांगुर्डे, उपसरपंच बबलू गायकवाड, ग्रामपंचायत सदस्य विठ्ठल भवर, राजेंद्र भवर, ग्रामाधिकारी प्रकाश बागुल, संदीप गायकवाड आदी मान्यवर उपस्थित होते. प्रथमतः ज्येष्ठ पत्रकार बापू तात्या चव्हाण यांच्या हस्ते सरस्वती पूजन करून या पोषण आहार प्रदर्शनाचे मान्यवरांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. यावेळी आरोग्य सेविका संगीता साबळे यांनी उपस्थित महिलांना मार्गदर्शन करताना सांगितले की आपल्या आहारामध्ये पालेभाज्यांचा समावेश असणे गरजेचे आहे. या पालेभाज्यांमधून आपल्याला पोषक जीवनसत्वे मिळतात, त्यामुळे आपले शरीर निरोगी राहते. यावेळी न्यू इंग्लिश स्कूल विद्यालयाच्या श्रीमती देशमुख यांनीही महिलांना मार्गदर्शन केले. नियमित सकस आहार घेतला पाहिजे, याशिवाय फळे, कडधान्य याचाही उपयोग केला पाहिजे असे सांगितले. बापू तात्या चव्हाण यांनीही महिलांना यावेळी मार्गदर्शन करून नियमित व्यायाम करणे, जास्तीत जास्त आहारामध्ये बीट, गाजर, मुळा, काकडी, अंडी याचे आहाराबरोबर सेवन करणे देखील गरजेचे आहे. त्यामुळे आपल्याला अनेक जीवनसत्वे मिळत असतात. तसेच जागरण न करता वेळेवर झोपणे देखील महत्त्वाचे आहे असे सांगितले. यावेळी अंगणवाडी सेविका संगीता मोंड यांनी सूत्रसंचालन व आभार मानले. यावेळी विद्यालयाच्या शिक्षिका श्रीमती गांगुर्डे, अंगणवाडी सेविका सरला गोतरणे, लता गोतरणे, ललिता शेलार, ताई गोतरणे, नभाबाई गोतरणे, आशा रंजना कडाडे, वैशाली बदादे, सरला गोतरणे आदींसह महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. दिंडोरी वृत्तांत न्यूज, विभागीय संपादक बापू चव्हाण.